जय भीम. आज चार डिसेंबर दोन हजार चोवीस. आज शिवाजी पार्कमध्ये लाखो लोक आलेली आहेत आणि आत्ता सुद्धा ट्रेनमधून प्रचंड मोठे संख्येने लोक येत आहेत. परंतु एक लक्षात येत आहे की आपली मुलं उगाच ट्रेन भोवती लटकणं आणि इतर अशा प्रकरणामुळं आंबेडकरी भीमसैनिकांपैकी काही जणांचा मृत्यू झालेला आहे अशी पोलिसांकडून माहिती मिळालेली आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कृपया एकमेकाला सांभाळा आणि कुठल्याही प्रकारच्या ट्रेनमध्ये मस्त्या न करता शांततेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करायला या आणि बाबासाहेबांना या इथं चैत्यभूमीला इथे येऊन तिथे सुद्धा शांत पद्धतीनं आणि सर्वांना सहकार्य करत हे अभिवादन होऊ द्या. नाहक आपला बळी जाऊ देऊ नका, एवढी आपली माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना भावपूर्ण, अत्यंत नम्र होऊन मी श्रद्धांजली आणि आदरांजली वाहत आहे. नमो बुद्धाय, जय भीम.